नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आत्ताच आलेल्या बातमीनुसार महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन 2023मध्ये 12 डिसेंबर ते 22 डिसेंबर या कालावधी नागपूर येथे पार पडत आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या कालावधीमध्ये घेण्यात येत असतात. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर तोडगा काढण्यात येत असतो. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर पदांचे वेतन, निवृत्तीवेतन, सातव्या वेतन आयोगाच्या तिसरा आणि चौथा हप्ता प्रदान करण्याची रुपये रक्कम 2728,41,26,000 रुपये इतका अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन, सेवानिवृत्त शिक्षकांचे पेन्शन, सातव्या वेतन आयोगाचा तिसरा आणि चौथा हप्ता तसेच अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकडा उघडण्यासाठी आवश्यक निधी राज्यातील वेतनकरिता सहाय्यक अनुदानित वेतन या लेखाशीर्षकाखाली 2,53,03,684 रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन, सेवानिवृत्त शिक्षकांचे पेन्शन, त्याचबरोबर मागणीनुसार अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे अनिवार्य, अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे, सहाय्यक अनुदाने वेतन या लेखाशीर्षकाखाली 1,65,06,173 रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन 2,53,03,684 रुपये इतके आहे. सेवानिवृत्त शिक्षकांचे पेन्शन 1,17,04,742 रुपये इतके आहे. सातव्या वेतन आयोगाचा तिसरा आणि चौथा हप्ता 1 कोटी रुपये इतका आहे. अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे त्यामध्ये 1,65,06,173 रुपये इतका आहे. एकूण 5,36,04,500 रुपये इतका आहे. सदरील निधीमुळे राज्यातील अनुदानित शाळांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेळेत आणि नियमितपणे वेतन मिळण्यास मदत होईल. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.